ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घटस्थापना कधी आहे आणि या दिवशी आपल्याला कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करायची आहे, कोणता रंग आहे आणि कोणत्या दिवशी कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, तर हे सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम म्हणजे 3 ऑक्टोबरला घटस्थापना होणार आहे आणि सर्वात पहिला दिवस म्हणजे 3 ऑक्टोबर गुरुवारच्या दिवशी आपल्याला शैलपुत्री देवीची पूजा अर्चना करायची आहे. तर शैलपुत्री देवीची पूजा करायची आहे आणि या दिवशी रंग जो आहे तर हा पिवळा रंग असणार आहे आणि नैवेद्यामध्ये पहिल्या दिवशी आपल्याला शैलपुत्रीला कलाकंदाचा नैवेद्य दाखवायचा आहे. गाईच्या दुधापासून बनवलेली मिठाई अर्पण करणे हे देखील शुभ असते. त्यानंतर म्हणजे 4 ऑक्टोबर शुक्रवार येत आहे आणि या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची आहे. तर रंग हा हिरवा येत आहे आणि दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. या दिवशी साखरेपासून तयार केलेल्या पंचामृताचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर म्हणजे 5 ऑक्टोबर शनिवारचा दिवस येत आहे आणि या दिवशी आपल्याला चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे. रंग हा राखाडी येत आहे आणि नैवेद्यामध्ये आपल्याला तिसऱ्या दिवशी दुधापासून बनवलेल्या बर्फीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर म्हणजे 6 ऑक्टोबर रविवारचा दिवस येत आहे आणि या दिवशी विनायक चतुर्थी आहे. रंग हा नारंगी रंग आहे आणि या दिवशी तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर म्हणजे 7 ऑक्टोबर सोमवारचा दिवस येत आहे आणि कुष्मांडा देवीची आपल्याला पूजा करायची आहे. तर रंग हा पांढरा रंग येत आहे आणि नैवेद्य जो आहे तर आपल्याला मालपुव्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. कुष्मांडा मातेला मालपुव्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य दाखवल्याने देवी माता आपल्यावरती भरपूर प्रसन्न होते. तर त्यानंतर म्हणजे 8 ऑक्टोबर मंगळवारचा दिवस येत आहे. स्कंद माता देवीची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. या दिवशी लाल रंग येत आहे आणि आपल्याला स्कंद मातेला केळी अर्पण करायचे आहेत. नैवेद्यामध्ये केळीचा नैवेद्य आपल्याला या दिवशी दाखवायचा आहे. त्यानंतर म्हणजे 9 ऑक्टोबर बुधवारचा दिवस येत आहे आणि कात्यायनी देवीची या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. रंग हा निळा रंग येत आहे आणि नैवेद्य जो आहे तर नवरात्रीचा 6व्या दिवशी आपल्याला कात्यायनी मातेला या दिवशी देवीला सुपारी अर्पण करायची आहे. तर 10 ऑक्टोबर गुरुवारचा दिवस येत आहे आणि या दिवशी आपल्याला कालरात्री देवीची पूजा करायची आहे. रंग हा गुलाबी रंग येत आहे आणि नैवेद्य जो आहे तर आपल्याला गुळाची मिठाई अर्पण करायची आहे. गुळापासून तुम्ही कोणतीही मिठाई जर बनवली ती तुम्ही अर्पण करू शकता. तर 11 ऑक्टोबर शुक्रवार येत आहे आणि या दिवशी आपल्याला महागौरीची पूजा करायची आहे. रंग हा जांभळा रंग येत आहे आणि नैवेद्य जो आहे तर नारळापासून बनवलेली जी मिठाई आहे तर देवीला आपल्याला अर्पण करायची आहे. तर नवरात्रीच्या 9व्या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. या दिवशी रव्याची खीर, पुरी आणि काळ्या हरभऱ्यांचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला आपले जे रंग आहेत दिवसाप्रमाणे रंग आणि देवीची नावे, नैवेद्य आज आपण पाहिले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.